बरं सर, आता ह्याच्यामध्ये एक मुद्दा असा येतो आणि तो मुद्दा खूप महत्वाचा आहे, तो भारताच्या दृष्टीनं सुद्धा विचार करताना आणि रशियाच्या दृष्टीनं सुद्धा विचार करताना. तो मुद्दा आहे चीनचा. गेल्या महिन्यामध्ये जेव्हा व्हाईट हाऊसनं हे म्हटलं होतं की रशिया आणि युक्रेनमधलं जर युद्ध थांबवायचं असेल तर भारतानं पुढाकार घ्यायला हरकत नाही, तेव्हा सुद्धा अभ्यासकांचं हे म्हणणं होतं की अमेरिका जेव्हा हे म्हणते त्यावेळेस अमेरिकेचा मुख्य लक्ष असतं ते म्हणजे चीनकडे, कारण रशिया जर चीनकडे झुकत असेल, जर पाश्चात्य देशांनी आणखीन बंधनं घातली तर रशियाचा आपोआप झुकाव हा चीनच्या बाजूनं असेल आणि हे जर आवरायचं असेल तर भारत हा एकमेव मार्ग आहे. तर चीन हा एक मोठा फॅक्टर आहे का या सगळ्यामध्ये?
एक बाब आपण लक्षात घ्या चीनच्या बाबतीमध्ये की चीनने रशिया युक्रेन संघर्षामध्ये उघडपणे रशियाची बाजू घेतलेली आहे. त्यांनी जे रशियावरती आर्थिक निर्बंध टाकले गेलेले आहेत त्यातनं रशियाला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न हे शी जिनपिंग यांच्याकडनं होत आहेत. दोन्ही देशांमध्ये अनेकदा भेटी झालेल्या आहे आणि चीनची भूमिका युनायटेड नेशनच्या सिक्युरिटी काउन्सिलमध्ये देखील प्रतिबिंबित झालेली आहे. त्यामुळे चीनने जरी मध्यस्थी करायचं ठरवलं तर त्यासाठी झेलेन्स्की तयार होतील का हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे त्यासाठी. कारण हे युद्ध, हा जो संघर्ष चाललेला आहे रशिया युक्रेन मधला, हा केवळ रशिया युक्रेन मधला संघर्ष नाहीये, तर हा रशिया आणि नॅटो मधला आहे, हा रशिया आणि अमेरिकेमधला आहे. कारण एका साईडला युक्रेन च्या पाठीशी नॅटो आहे, अमेरिका आहे. त्यामुळे अमेरिका, नॅटो आणि खुद्द झेलेन्स्की, युक्रेन हे चीनच्या नावाला पसंती देणार नाहीत. एक वेळ ब्राझीलचं नाव येईल, पण ब्राझीलमध्ये तेवढी क्षमता नाहीये. पण भारताच्या बाबतीमध्ये मात्र असं आहे की भारताच्या ज्या पद्धतीने पर्सनल केमिस्ट्री म्हणा किंवा ज्या पद्धतीने भारताने ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स केलेल्या आहेत, त्या संपूर्ण संघर्षाच्या काळामध्ये अत्यंत निरपेक्षपणे आणि अत्यंत धाडसी पद्धतीने भारताने आपली भूमिका ही स्पष्ट केलेली युरोपियन देशांना पण आणि त्याला मान्यता देखील मिळालेली आहे. हे लक्षात घ्या की आपण रशियाकडनं साधारणतः 12 अब्जाचं तेल हे गेल्या 2 वर्षांमध्ये विकत घेतलेलं आहे. असं असतानाही अमेरिकेकडनं कोणत्याही प्रकारचे निर्बंध हे भारतावरती लावले गेलेले नाहीयेत. भारताची गरज ही अमेरिकेने त्याच वेळेला अमेरिकेबरोबर देखील आपले घनिष्ठ संबंध आहेत.
जरी नाराजी जाहीर केली होती
त्यामुळे मला असं वाटतं की जरी त्यांनी 3 ऑप्शन दिलेले असले तरी एक केवळ भारताचा एक पर्याय असा आहे की ज्याला अमेरिका आणि नॅटो देखील समर्थन देतील.
आता पण याच्यामध्ये असं आहे की जेव्हा मध्यस्थी करण्याची वेळ येते तेव्हा ती काय फक्त रशियाच्या बाजूनं ओपन असून चालणार नाही, युक्रेनच्या बाजूनं सुद्धा असायला हवी, कारण या दोन देशांमध्ये मध्यस्थी करायचे. जेव्हा आपले पंतप्रधान युक्रेनमध्ये गेले होते त्यावेळेस त्यांचं स्वागत तर झालं, मात्र त्या भेटीबद्दल झेलेन्स्कींचं जे एकूण वागणं होतं किंवा त्यांच्या एकूण प्रतिक्रिया होत्या त्या काही खूप सकारात्मक नव्हत्या. त्यामुळे जर पुतीन असं म्हणत असतील की भारतानं यामध्ये मध्यस्थी करावी तर तोच पर्याय झेलेन्स्की ही स्वीकारतील का?
एक लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये आणि परराष्ट्र धोरणाच्या क्षेत्रामध्ये कोणत्याही गोष्टी अशा सडन अचानक होत नसतात. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी बॅक चॅनल डिप्लोमसी असते, काहीतरी चर्चा होत असतात आणि त्यामुळे आपल्या समोर ज्या गोष्टी येतात त्याही पेक्षा जास्त गोष्टी ह्या बॅक चॅनल डिप्लोमसीमध्ये घडतात.
एखाद्या देशाचा पंतप्रधान रशियाच्या दौऱ्यावरती जातोय, तात्काळ एका महिन्यामध्ये तो पुन्हा एकदा युक्रेनच्या दौऱ्यावरती जातोय, हे काही सहज होणारी गोष्ट नाहीये. तर याच्यामधले अनेक अशी गणितं आहेत की जी गणितं कदाचित पब्लिक डोमेनमध्ये येणार नाहीत, परंतु ज्या वेळेला ते युक्रेनच्या दौऱ्यावरती जात आहेत त्यावेळेला यापूर्वी देखील त्यांनी युक्रेनच्या दौऱ्यावर जावं अशा प्रकारचे वक्तव्य, अधिकृत वक्तव्य अमेरिकेकडनं येत गेलेले आहेत. त्यामुळे मोदी यांचा युक्रेन दौरा जो होता हा पूर्णपणे त्यांच्या भारताच्या पुढाकाराने होता असंही नाही, तर याला कुठल्या अप्रत्यक्षपणे नॅटो आणि अमेरिकेच्या देखील याला संमती होती असं म्हणावं लागेल. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या अशा पद्धतीने त्याचा विकास होतो आहे की जेणेकरून भारताने पुढे यावं आणि या दोन देशांमध्ये मध्यस्थी ही त्यांनी घडवून आणावी. आणि मला असं वाटतं की ज्या वेळेला मोदी हे रशियाच्या दौऱ्यावरती गेलेले होते, ज्या वेळेला त्यांनी व्लादिमीर पुतीन यांना आलिंगन दिलेलं होतं, त्या संदर्भामध्ये काही तीव्र प्रतिक्रिया आहे युरोपमधनं उमटलेल्या होत्या. त्यामुळे भारताने ही बॅलन्सिंग ऍक्ट नक्की केली. मात्र जेव्हा ते झेलेन्स्की बरोबर त्यांची चर्चा झाली, काही तासासाठी जरी ते युक्रेनला गेलेले असले तरी त्याच्यानंतर मात्र आपण असं बघतो की हा पूर्णपणे अप्रोच बदललेला आहे. आता अशा प्रकारचं स्टेटमेंट पुतीनकडनं येते, कदाचित झेलेन्स्कीकडनं देखील पुढच्या काही दिवसांमध्ये अशा स्वरूपाने एखादं समेट घडून आणण्याच्या संदर्भामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे स्टेटमेंट येऊ शकतं. तर मला असं वाटतं की हा संघर्ष सुटणं अख्ख्या जगासाठी गरजेचं आहे. त्यासाठी कारण कोणी का असेना, आज संपूर्ण जगाला या संघर्षाने वेठीस धरलेला आहे. अनेक देशांच्या अर्थव्यवस्था कोलमडलेल्या आहेत. याचा परिणाम जरी हे युरोपमधला संघर्ष असला तरी जगाला याचा परिणाम भोगावा लागतो. त्यामुळे भारताच्या मध्यस्थीनी किंवा एखादी चर्चेची फेरी होणं आणि त्यातनं हा संघर्ष सुटण्याच्या दिशेने काही पावलं पडणं एवढं जरी झालं तर हा जगासाठी फार मोठा
दिलासा ठरणार आहे. पण सर, प्रश्न असा आहे की जेव्हा हे सगळं युद्ध सुरू झालं होतं त्याच्यामधला एक महत्वाचा फॅक्टर होता तो म्हणजे नाटो. नाटोमध्ये युक्रेननं समाविष्ट व्हावं की नाही हा एक खूप महत्वाचा मुद्दा होता, ज्याच्यातनं युद्धाला फुटलं होतं तोंड. आता असं आहे की नाटो असेल किंवा युनो असतील, या सगळ्या UN असेल, या सगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांपैकी नाटोचा उल्लेख तुम्ही मगाशी तुमच्या उत्तरामध्ये केलात की ही स्ट्रॅटेजी असू शकते, पण तुम्हाला ही या संस्थांची स्ट्रॅटेजी वाटते की अपयश वाटतं जे पुतीन यांच्या वक्तव्यामधनं समोर येतं की या संस्था कुठेही मध्यस्थी करू शकत नाही आणि तिसऱ्या एका देशाची मध्यस्थी गरजेची वाटते? स्ट्रॅटेजी की अपयश?
याच्यातनं हे खरं तर दोन्ही अर्थाने म्हणावं लागेल. हे अपयश का बरं आहे, हे नॅटोचं पण अपयश का बरं आहे, याचं कारण आणि युरोपियन देशांचं पण हे अपयश आहे. खरं तर शीतयुद्ध संपल्यानंतर नॅटोनी आणि पश्चिम युरोपीय देशांना फार मोठी संधी होती रशियाबरोबर जुळवून घेण्याची. जो शीतयुद्ध काळामध्ये मोठा संघर्ष अमेरिका आणि सोव्हिएत रशियामध्ये झाला, त्यानंतर युरोपियन देशांसाठी सुवर्ण संधी मिळाली. परंतु युरोपियन देशांनी आणि नॅटोनी काय केलं, तर त्यांनी रशियाबरोबर जुळून घेण्याशिवाय किंवा जुळून न घेता त्यांनी रशियाला जास्तीत जास्त एलिनेट केलं, रशियाला जास्तीत जास्त असुरक्षित बनवलं. नॅटोचं एक्सपान्शन पश्चिमेकडनं पूर्वेकडे व्हायला लागलं. जी पूर्वी सोव्हिएत रशियाची भाग असणारे देश होते त्यांना नॅटोचं सदस्य बनवून घ्यावं लागलं आणि आता नॅटो रशियाच्या दारापर्यंत येऊन पोहोचली. त्यामुळे हे पूर्णपणे युरोपचं अपयश आहे, हे पूर्णपणे नॅटोचं अपयश आहे आणि आता ते सगळ्या जगाला वेठीस धरता आहेत. म्हणून एस जयशंकर यांनी सांगितलं होतं की हा युरोपचा संघर्ष आहे, तुम्ही जगाला काय वेठीस धरता आहात? आणि त्यामुळे आता एक मात्र अत्यंत चांगली घडामोड घडती आहे की युरोपमधला संघर्ष सोडवण्यासाठी युरोपच्या बाहेरच्या देशांना आमंत्रित केलं जात आहे आणि ही महत्वाची बाब आहे. आतापर्यंत हे सगळे वसाहतवादी देश जे होते हे सातत्याने यांचा वरचष्मा असायचा की आम्ही जागतिक संघर्ष सोडवतो, आम्ही रिजनल आणि इंटरनॅशनल बॅलन्स हा मेंटेन ठेवतो, ही आमची पारंपरिक भूमिका आहे. आता मात्र तसं घडत नाहीये. आता चीनला सांगितलं जात आहे, भारताला सांगितलं जात आहे, ब्राझीलला सांगितलं जाते. कोण देश आहेत हे? एशियन देश आहे, लॅटिन अमेरिकन देश आहेत, ज्यांना सांगितलं जातं युरोपचा संघर्ष सोडवण्यासाठी. ही मला असं वाटतं की आता जो राजकीय आंतरराष्ट्रीय राजकारणाची समीकरणं बदलत आहेत, ही समीकरणं बदलण्याचे हे सगळ्यात महत्वाचे संकेत आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि दुसरं म्हणजे ह्या रशिया युक्रेन युद्धाची सगळ्यात जास्त झळ कोणाला पोहोचली असेल तर ह्याच युरोपियन देशांना पोहोचलेली आहे. फ्रान्स असेल, जर्मनी असेल किंवा सर्व पश्चिम युरोपीय देश हे आपल्या गॅससाठी, आपल्या तेलाच्या सप्लायसाठी मोठ्या प्रमाणावरती रशियावरती विसंबून होते. त्यामुळे अमेरिकेच्या प्रभावाखाली जरी यांनी रशियावरती निर्बंध टाकले असले तरी हे भारताकडनं तेल विकत घ्यायचे. ज्या भारताने रशियाकडनं तेल घेतलं त्याला भारत रिफाईन करायचा. आणि एके काळात म्हणजे साधारणतः 6 महिन्यांपूर्वी जर्मनीचा सगळ्यात मोठा तेलाचा पुरवठादार भारत बनला होता. म्हणजे जो भारत तेलाची आयात करणारा सगळ्यात मोठा देश ओळखला जातो तो युरोपला आणि अमेरिकेला निर्यात करणारा सगळ्यात मोठा देश बनला. त्यामुळे हे डबल स्टँडर्ड होतं युरोपियन देशांचं आणि ते डबल स्टँडर्ड यासाठी होतं की त्यांनी क्रिएट केलेले हे प्रॉब्लेम्स आहेत आणि त्यासाठी जगाला वेठीस धरण्याचं चाललं होतं. पण मला असं वाटतं की पुतीनच्या या स्टेटमेंटनी पुन्हा एकदा हे स्पष्ट संकेत दिलेले आहेत की केवळ एशियन देशांमध्ये, लॅटिन अमेरिकन देशांमध्ये ज्यांना तुम्ही मागासलेलं समजत होता, अशाच देशांमध्ये क्षमता आहे आंतरराष्ट्रीय संघर्ष भविष्यामध्ये सोडवण्याची.
आता.